नमस्कार शिक्षक मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Teacher's Path Academy या यूट्यूब चॅनलवर मी श्रद्धा देशमुख स्वागत करते. आज आपण पेशी अंगके म्हणजे सेल ऑर्गॅनल्स बघणार आहोत. या अगोदर आपण पेशीभित्तिका आणि पेशीद्रव्य हे बघितले. ती व्हिडिओ जर तुम्ही बघितली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्याचबरोबर आय बटनवरती क्लिक केल्यावर सुद्धा तुम्हाला ती लिंक मिळेल, तेथे जाऊन तुम्ही ती व्हिडिओ बघू शकता. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. पेशी अंगके म्हणजे सेल ऑर्गॅनल्स यामध्ये पेशीमध्ये वेगवेगळे कार्य करणारे पेशीतील उपघटक येतात. उपघटक म्हणजे सब युनिट. जसे आपल्या घरामध्ये वेगवेगळे काम करण्यासाठी आपण वेगवेगळ्या मशीनचा उपयोग करतो किंवा एखाद्या फॅक्टरीमध्ये सुद्धा तुम्ही उदाहरण घेऊ शकता. तशाच प्रकारे आपल्या पेशीमध्ये जे पण आवश्यक असे कार्य आहेत ते करण्यासाठी वेगवेगळे सेल ऑर्गॅनल्स आहेत. पेशी अंगके म्हणजे आपण म्हणू शकतो की ते पेशीचे अवयव आहेत. अंगकाभोवती मेद प्रथिनयुक्त म्हणजे लिपोप्रोटीनचे एक मेम्ब्रेन असते. जशी आपण बघितली की सेलभोवती सेल वॉल, प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे, तसेच जे सेल ऑर्गॅनल्स आहे त्याच्याभोवती सुद्धा एक लिपोप्रोटीनची मेम्ब्रेन आहे. त्याचबरोबर केंद्रक म्हणजे न्यूक्लियस व हरितलवक म्हणजे क्लोरोप्लास्ट यांच्या व्यतिरिक्त सर्व अंगके बघण्यासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचीच मदत घ्यावी लागते. हे जे केंद्रक आणि हरितलवक आहे हे आपण संयुक्त सूक्ष्मदर्शकाच्या मदतीने सुद्धाच बघू शकतो. त्यानंतर आहे बघा केंद्रक म्हणजेच न्यूक्लियसपासून आपण सुरुवात करणार आहोत. तुम्हाला चित्रामध्ये न्यूक्लियस व्यवस्थित बघायला मिळते बघा. या न्यूक्लियस बाहेर दोन लेअर आहेत म्हणजे डबल लेअर मेम्ब्रेन आहे, त्यावरती स्मॉल पोर्स आहेत म्हणजे छोटे छोटे केंद्रकी छिद्रे आहेत, यामधून पदार्थाची देवाणघेवाण होत असते बघा. केंद्रकामध्ये गोलाकार केंद्रकी म्हणजे न्यूक्लिओलस असते व रंगसूत्राचे जाळे म्हणजे क्रोमॅटिन फायबर्स असते. यामध्ये तुम्ही बघू शकता एक गोलाकार केंद्रकी आहे म्हणजे एक सेंटरला जो पार्ट आहे त्याला आपण न्यूक्लिओलस असे म्हणतो आणि आजूबाजूला तुम्ही रंगसूत्राचे म्हणजे क्रोमॅटिन फायबर्स बघू शकता. रंगसूत्रे ही पातळ दोऱ्यासारखी असून पेशी विभाजनाच्या म्हणजे सेल डिव्हिजनच्या वेळी त्यांचे रूपांतर गुणसूत्रामध्ये होते. गुणसूत्र म्हणजे क्रोमोझोममध्ये हे जे क्रोमॅटिन फायबर्स आहे त्यांचे रूपांतर होत असते. गुणसूत्रावरील कार्यात्मक घटनांना फंक्शनल सेगमेंटला जनुके म्हणजे जीन्स म्हणतात. क्रोमोझोमवरती ज्या फंक्शनल सेगमेंट असतात त्यांना जीन्स म्हणतात, जे हेरिडेटरी मटेरियल कॅरी करायचे काम करतात. म्हणजे एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत वेगवेगळे जे अनुवांशिक गुण असतात ते ट्रान्सफर करायचे काम हे या क्रोमोझोम्सवरती ज्या फंक्शनल सेगमेंट म्हणजे जीन्स असतात त्या करत असतात. चला तर मग केंद्रक म्हणजे न्यूक्लियसचे कार्य काय आहे ते बघूयात. पेशीच्या सर्व चयापचय क्रिया म्हणजे मेटॅबॉलिक ॲक्टिव्हिटीज व पेशी विभाजन सेल डिव्हिजन यावर नियंत्रण ठेवणे. म्हणजे जसं आपल्या शरीरावरती आपल्या मेंदू नियंत्रण ठेवत असतो त्याच प्रकारे हे जे केंद्रक आहे ते चयापचय क्रिया किंवा पेशी विभाजन पेशीच्या सर्व कार्यावरती नियंत्रण ठेवत असतो.
जनुकाद्वारे अनुवांशिक गुणांचे म्हणजे हेरिडिटरी कॅरेक्टर्स पुढील पिढीकडे संक्रमण करणे. एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत त्यांचे जे गुण आहेत ते पाठवण्याचे काम हे अनुवांशिक गुण पाठवण्याचे काम या जनुकांद्वारे म्हणजे या जीन्सद्वारे केले जात असते. पिढीमध्ये जवळपास बऱ्यापैकी काही गुण सारखे असतात, त्याचबरोबर काही बदलही होत असतात. ते सर्व ह्या हेरिडेटरी कॅरेक्टर्स हे हे जे सर्व हेरिडेटरी कॅरेक्टर्स आहेत हे जीन्सद्वारे म्हणजे जनुकाद्वारे ठरवल्या जातात. नंतर आहे आंतरद्रव्यजालिका म्हणजे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, याला आपण ई आर सुद्धा म्हणतो बघा. पेशीच्या आतमध्ये विविध पदार्थाचे वहन म्हणजे पेशीमध्ये वेगवेगळे जे पदार्थ आहेत ते ट्रान्सपोर्ट करायचे काम या ई आरद्वारे केले जाते. याची रचना बघा, तरल पदार्थांनी भरलेला सूक्ष्म नलिका व पट एकमेकांना जोडले जाऊन बनलेले जाळ्यासारखी यांची रचना आहे बघा. तुम्ही चित्रामध्ये बघू शकता, यामध्ये वेगवेगळ्या आपल्याला ज्या सूक्ष्म नलिका म्हणजे ट्यूब्स बघायला मिळतात, त्या वेगवेगळे शीट्स आहेत, हे एकमेकांना जोडलेले आहेत आणि यांची रचना एकदम जाळ्यासारखी आहे. आतील बाजूने केंद्रकाला म्हणजे न्यूक्लियसला तर बाहेरील बाजूने पद्र तर बाहेरील बाजूने प्रद्रव्य पटलाला म्हणजे प्लाझ्मा मेम्ब्रेनला जोडलेली असते. हे जे ई आर आहे हे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम बघा, तुम्ही इथे बघू शकता न्यूक्लियसला अटॅच आहे तर दुसऱ्या बाजूने ते प्रद्रव्य पटल म्हणजे जे प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे त्याला अटॅच आहे. यामुळे काय होते बघा, हे या सेलला काय होतो, सपोर्ट मिळतो. जसं आपल्या घरामध्ये आपण भिंती असतात, भिंतीमुळे स्लॅबला सपोर्ट मिळतो, तशाच प्रकारे हे जे ई आर असते त्याचे एक कार्य आहे आपण असे म्हणू शकतो. पृष्ठभागावर रायबोझोमचे कण असतील तर तिला खरबडीत म्हणजेच रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आंतरद्रव्यजालिका म्हणतात. याच्यावरती तुम्हाला वेगवेगळे रायबोझोमचे कण बघायला मिळतात, त्याला आपण रफ ई आर किंवा खरबडीत आंतरद्रव्यजालिका असे म्हणतो. आणि हे जे रायबोझोम्स आहेत हे प्रोटीन बनवण्याचे काम करत असतात. आंतरद्रव्यजालिकेचे कार्य बघा, पेशीला आधार देणारी चौकट. मी तुम्हाला आधीच सांगितले की हे जे फ्रेमवर्क आहे आपण बघितले की न्यूक्लियसला अटॅच असते, त्याचबरोबर दुसऱ्या बाजूने प्लाझ्मा मेम्ब्रेनला अटॅच असते, त्यामुळे ते या सेलला सपोर्ट करायचे काम करत असते. त्याचबरोबर आपण बघितले इथे रायबोझोम अटॅच आहेत, त्यामुळे ते रायबोझोमचे ट्रान्सपोर्ट करायचं काम सुद्धा करत असतात. प्रथिनांचे वहन करणे हे सुद्धा त्यांचे एक कार्य आहे. अन्न, हवा, पाणी यामार्फत शरीरात आलेले विषारी पदार्थांना जलद्रावण करून शरीराबाहेर टाकणे म्हणजे आपल्या आपण जे अन्न किंवा हवा घेतो त्याद्वारे आपल्या शरीरामध्ये जे पण टॉक्झिन, जे पण विषारी पदार्थ येतात ते काय जलद्रावण म्हणजे पाण्यामध्ये मिक्स करून ते शरीराबाहेर टाकल्या जातात.
नंतर आहे बघा गॉल्गी काय म्हणजे गॉल्गी कॉम्प्लेक्स. रचना एकमेकांना समांतर रचलेल्या पाच ते आठ चपट्या पोकळ कोशापासून गॉल्गी संकुल बनते. या कोशांना कुंडे म्हणजे सिस्टर्नी म्हणतात. पाच सहा अशा फ्लॅट सॅक्स असतात, त्या एकमेकांना अटॅच झालेल्या असतात आणि प्रत्येक याला या कोशांना कुंडे म्हणजे सिस्टर्नी आपण असे म्हणतो. आणि या कुंडामध्ये वेगवेगळे विकरे म्हणजे एन्झाईम्स असतात. आंतरद्रव्य जालिके म्हणजे ई आर कडून आलेले प्रथिने गोलीय पेटिकामध्ये बंदिस्त होतात. जे ई आर आहे बघा, त्याकडून जे प्रोटीन्स येतात ते अशा प्रकारे जे गोलीय पिटिका असतात, व्हेसिकल्स असतात, त्यामध्ये बंद असतात आणि ते बंद करून ते गॉल्गी कॉम्प्लेक्सकडे पाठवतात. पेशीय द्रव्यामार्फत ह्या पिटिका गॉल्गी संकुलापर्यंत येतात. आपण बघितले आहे हे जे सेल आहे यामध्ये सायटोप्लाझम असते आणि ते एक सेमी फ्लुइड म्हणजे एक द्रव्यासारखा पदार्थ आहे, त्यामुळे त्यामध्ये पदार्थाचे वहन होत असते. आणि हे जे सायटोप्लाझमद्वारे ज्या आलेल्या व्हेसिकल्स आहेत त्या गॉल्गी कॉम्प्लेक्सच्या निर्मितीक्षम बाजूशी म्हणजे फॉर्मेशन फेजसोबत संयोग फ्यूज पाहून त्यातील द्रव्य कुंडामध्ये पाठवले जातात. म्हणजे त्या जेव्हा ई आर कडून येतात त्यामध्ये वेगवेगळे प्रोटीन्स असतात आणि हे जे गॉल्गी कॉम्प्लेक्स आहे त्यामध्ये वेगवेगळे एन्झाईम्स असतात, ते त्यांच्या निर्मितीक्षम बाजूशी म्हणजे फॉर्मेशन फेजसोबत फ्यूज होतात, म्हणजे त्यांच्यासोबत ते अटॅच होतात आणि त्यामध्ये जे आलेले यामध्ये जे त्यांनी आणलेले प्रोटीन्स आहेत ते या गॉल्गी कॉम्प्लेक्समध्ये रिचवतात असं म्हणू शकतो आपण. आणि त्यानंतर या पदार्थामध्ये त्यांनी जे प्रथिने आणलेले आहेत ते गॉल्गी कॉम्प्लेक्समध्ये टाकल्यानंतर आपण सांगितलं की या गॉल्गी कॉम्प्लेक्समध्ये वेगवेगळे एन्झाईम्स आहेत, ते हे एन्झाईम्स या प्रथिनावरती कार्य करून त्यामध्ये वेगवेगळे रासायनिक बदल घडवून आणतात. जसे जसे हे प्रथिने पुढे पुढे जातात, या वेगवेगळ्या घड्यांमधून पुढे जातात, त्यामध्ये वेगवेगळे रासायनिक बदल होतात आणि ही बदल झालेली प्रथिने पुन्हा गोलीय पिटिकामध्ये म्हणजे व्हेसिकल्समध्ये बंद होऊन गॉल्गी संकुलाच्या परिपक्व बाजूने बाहेर पडतात. आपण बघितलं ह्या ज्या व्हेसिकल्स असतात त्या प्रोटीन्स आणून फॉर्मेशन फेजसोबत म्हणजे जे निर्मितीक्षम जी बाजू आहे त्यासोबत त्या फ्यूज होतात, संयोग पावतात आणि दुसऱ्या बाजूने म्हणजे जी मॅच्युरेशन फेज आहे त्या बाजूने ते बाहेर पडतात. म्हणजेच कारखान्यातील वस्तू बांधून पुढे पाठवणाऱ्या पॅकिंग विभागासारखे काम या कुंडाद्वारे होत असते. म्हणजे वेगवेगळे जे पदार्थ असतात ते आणायचे, त्यामध्ये काही बदल करायचे आणि त्यांना परत पॅक करून दुसरीकडे पाठवून द्यायचे. याचे कार्य बघा, गॉल्गी संकुल हे पेशीतील स्रावी अंगक सिक्रेटरी ऑर्गन आहे. यामध्ये आपण बघितले वेगवेगळे हे जे एन्झाईम्स असतात ते वेगवेगळ्या प्रोटीन्सवरती कार्य करून वेगवेगळ्या व्हेसिकल्समध्ये पॅक करून ते पाठवतात, त्यामुळे त्याला स्रावी अंगक असे म्हणतात. तर जसं की कुरिअरसारखं काम करायचं काम हे गॉल्गी कॉम्प्लेक्स करतात.
रिक्तिका व स्रावी पिटिका यांची निर्मिती करणे. जे व्हॅक्युल्स आहेत, सिक्रेटरी व्हेसिकल्स आहेत, हे प्रोड्यूस करायचे कामसुद्धा हे गॉल्गी संकुल करत असतात. पेशीभित्तिका म्हणजे सेल वॉल, प्रद्रव्यपटल, प्लाझ्मा मेम्ब्रेन व लयकारिका लायझोझोम यांच्या निर्मितीस मदत करणे. हे बनण्यासाठी आपण बघितलेले वेगवेगळे प्रोटीन्स, लिपिड्स लागतात, ते सर्व गॉल्गी कॉम्प्लेक्समध्ये तयार केले जातात आणि ते त्यामुळे हे जे पेशीचे भाग आहेत त्यांना बनण्यासाठी गॉल्गी कॉम्प्लेक्स मदत करत असते. नंतर आहे बघा लयकारिका म्हणजे लायझोझोम्स. पेशीत घडणाऱ्या चयापचय क्रियामध्ये जे टाकाऊ पदार्थ तयार होतात त्यांची विल्हेवाट लावणारी संस्था म्हणजे लयकारिका. म्हणजे जसं की आपण बघ शहरामध्ये जो कचरा तयार होतो त्याला विल्हेवाट लावण्याची आपल्या शहरामध्ये एक संस्था असते, तशा प्रकारे आपल्या शरीरामध्ये ज्या आपल्या पेशी आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या क्रियामध्ये वेगवेगळे वेस्ट प्रोडक्ट तयार होतात, त्याची विल्हेवाट लावणारी संस्था म्हणजे लयकारिका लायझोझोम्स आहे. लयकारिका हे साधे एकपटलाने म्हणजे सिंगल मेम्ब्रेनने बनलेले असून त्यामध्ये वेगवेगळे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स आहेत. हे जे लायझोझोम आहे एक सिंगल मेम्ब्रेन ऑर्गेनल आहे आणि यामध्ये वेगवेगळे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स असतात जे वेगवेगळे जे वेस्ट प्रोडक्ट येतात त्यांना डायजेस्ट करायचे काम करतात. कार्य रोगप्रतिकार यंत्रणा इम्युन सिस्टीमवरती कशा प्रकारे हे काम करतात बघा. पेशीवर हल्ला करणाऱ्या जीवाणू व विषाणूंना नष्ट करतात. आपल्या पेशीवरती जे पण बॅक्टेरिया किंवा जे व्हायरस आहेत त्यांना त्यांच्यावर अटॅक करून त्यांना डायजेस्ट करायचे काम हे लायझोझोम्स करत असतात. त्याचबरोबर उद्ध्वस्त करणारे पथक डिमॉलिशन स्क्वॅड असे सुद्धा म्हणतात. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. जीर्ण व कमजोर पेशीअंगके, कार्बनी कचरा हे टाकाऊ पदार्थ लयकारिकेमार्फत बाहेर टाकले जातात. आपण बघितलेले एक सिंगल मेम्ब्रेन सेल ऑर्गेनल आहे, त्यामुळे हे जे पदार्थ आहेत ते त्यांच्यामध्ये ते ॲब्झॉर्ब करून त्यांना डायजेस्ट करून ते सेल बाहेर टाकू शकतात. आत्मघाती पिशव्या यांना सुसाईड बॅग असे सुद्धा म्हणतात. पेशी जुनी किंवा खराब झाली की लयकारिका फुटतात व त्यातील विकरे स्वतःच्याच पेशीचे पचन करतात. एखादी पेशी खराब झाली किंवा जुनी झाली तर त्यामध्ये जे लायझोझोम असतात तर त्या बस्ट होतात, फुटतात आणि त्यामधले जे त्यामधले जे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स आहेत ते बाहेर येऊन सेलला डिस्ट्रॉय करतात. हे जे दोन पॉईंट आहेत बघा, उद्ध्वस्त करणारे पथक डिमॉलिशन स्क्वॅड, आत्मघाती पिशव्या सुसाईड बॅग, हे दोन महत्त्वाचे आहेत. यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येतोही. उपासमारीच्या काळात ड्युरिंग स्टार्वेशन लयकारिका पेशी साठलेले प्रथिने व मेद यांचे पाचन करते. जे लायझोझोम आहे त्यामध्ये वेगवेगळे प्रोटीन्स आणि फॅट्स स्टोअर केलेले असते. आपली जेव्हा सेलमध्ये पुरेसे अन्न नसतं त्यावेळी यामध्ये जे साठवलेले प्रोटीन्स किंवा फॅट्स असतात त्याचा उपयोग सेल करत असते.